डॉक्टर अशोक राणा हे इतिहास संशोधक तसेच धर्म संस्कृती अभ्यासक, मूर्ती अभ्यासक आणि चित्रकार आहेत. त्यांनी मराठीचे अध्यापक म्हणून काम केले आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांमध्ये शोधनिबंध वाचनातून त्यांनी वेळोवेळी आपला सहभाग नोंदवलेला आहे. शोधनियतकालिकांतून त्यांच्या शोधनिबंधांना प्रसिद्धी मिळाली. आजवर त्यांची 77 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. विश्वकर्मा पब्लिकेशन, प्राजक्त प्रकाशन, जिजाई प्रकाशन, सनया प्रकाशन अशा अनेक प्रकाशन संस्थांकडून त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. अनेक ख्यातनाम विद्यापीठांमध्ये त्यांनी वेळोवेळी व्याख्याने दिलेली आहेत. तसेच तेथील अभ्यासक्रमांमध्ये डॉक्टर अशोक राणा यांचे लेख आणि पुस्तकांचा समावेश केला गेलेला आहे. त्यांचे अनेक दैनिकातून, नियतकालिकांतून सातत्याने लिखाण चालू असते. साप्ताहिक चित्रलेखामधील त्यांच्या असत्याची सत्यकथा व मातृपूजन विश्वभजन या लेखमाला अतिशय वाचकप्रिय ठरल्या. अनेक परिवर्तनशील चळवळींमध्ये डॉक्टर अशोक राणा यांनी आपला सहभाग नोंदवला आहे. आजवरच्या समग्र कार्याबद्दल त्यांना विविध संस्थांचे विविध पुरस्कारही प्राप्त झालेले आहेत. चला तर मित्रांनो, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया मिथक, साहित्य आणि संस्कृतीशी निगडीत एखाद्या विषयाबद्दल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
मित्रांनो, आपण देवाविषयी माहिती पाहिली आणि देव आणि ईश्वर यामध्ये मूलभूत फरक कसा आहे तत्वज्ञानाच्या दृष्टीने आणि एकंदरच जी ऐतिहासिक माहिती आपल्याला उपलब्ध झाली आहे त्याच्या आधारे आपण ही माहिती पाहिली. आता भारतीय पुराणांमध्ये प्रामुख्याने आणि वैदिक ग्रंथामध्ये सुद्धा देवासुर संग्राम हा अतिशय आवडता विषय आहे सगळ्या पुराणिकांचा, आणि देव चांगले आणि असुर वाईट असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता आपण यापूर्वी देवासंबंधी माहिती पाहताना इराणमध्ये जे लोक होते ते स्वतःला असुर म्हणत होते आणि असुर शब्दाचा अर्थ त्या ठिकाणी वाईट होत नाही. आणि देव नावाचे लोक हे त्यांच्या विरोधात होते आणि देवांचा पाडाव करून पराभव करून अहुरमजदानी आपल्याला हे राज्य दिलं अशा प्रकारचा शिलालेख हा देव शिलालेख म्हणून जो प्रसिद्ध आहे इराणमध्ये. पर्शिया, प्रामुख्याने पर्शिया हा जो शब्द आहे तो एका विशिष्ट प्रदेशासाठी होता. इराकमध्ये आणि इराणमध्ये दोन्हीकडे तो प्रदेश सापडतो आपल्याला, पण पूर्ण इराणला पर्शिया म्हणण्याची पद्धत होती आणि अफगाणिस्तानापर्यंत पर्शियाचा भाग होता असं 13व्या शतकातल्या शहानामा या ग्रंथामध्ये फरदोसीनी फिरदोसीनी म्हटलंय. फरदोसी हाही उच्चार आहे, फिरदोसी हाही उच्चार, दोन्ही उच्चार आहेत. तर अशा तऱ्हेने इराणचा जो परिसर आहे, पर्शियाचा परिसर अफगाणिस्तानापर्यंत होता, म्हणजे भारताच्या सीमेला लागून होता, आपल्या आत्ताच्या भारताच्या प्रदेशाला लागून होता. आणि arya जे आले सप्तसिंधूच्या प्रदेशात ते नंतर आले. सप्तसिंधूचा प्रदेश म्हणजे पंजाब. आणि मग आर्यावर्त नावाचा जो भाग आहे तो विशिष्ट उत्तर भारताचा काही भाग दाखवण्यात येतो. पूर्ण भारतात त्यांचा संचार नव्हता. या परिसरामध्ये पूर्वी जे लोक होते ते स्वतःला असुर म्हणवीत असत असं वैदिक संस्कृतीचा विकास या ग्रंथामध्ये लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी सांगितलंय. आता हे असुर का म्हणत असत त्याची कारणं वेगळी सांगितली. म्हणजे इराणमधल्या असुरचा अर्थ वेगळा आहे, त्या ठिकाणी सूर्यासाठी असुर शब्द वापरलेला आहे, कारण आपल्याकडे तो वेगळ्या अर्थाचा आहे. आपल्या याच्या आधी मी राजवाडेंचा उल्लेख केला, इतिहासाचार्य राजवाडे. जेव्हा राजवाडे हे सगळं संशोधन करत होते तेव्हाच इराकमध्ये उत्खनन चालू होतं 1920-22च्या दरम्यान. आपल्याकडे सिंधू संस्कृतीचं उत्खनन झालं, त्याच्या थोडंसं आधी इराकमध्ये उत्खनन झालं. त्या उत्खननात जी नवीन संस्कृती उदयाला आली, त्यांना कळली, त्या संस्कृतीबद्दल राजवाडेंनी त्या काळात एक लेख लिहिला होता आणि त्या लेखाचं शीर्षक होतं असिरियाचा नवा शोध. आता असिरिया हा जो परिसर आहे तो इराकचा परिसर आहे आणि त्या भागामध्ये जे काही संस्कृती सापडली ती असुरांची होती, असुरांची आहे असं राजवाड्यांनी त्या लेखामध्ये म्हटलं होतं. आता हे आपले पूर्वज आहेत, 100 वर्षापूर्वी ते होऊन गेले, त्यांनी फार मोठं काम इतिहासाच्या क्षेत्रात केलं, मराठ्यांच्या इतिहासाची साधनं गोळा केली, खूप मोठं काम त्यांचं आहे. तरी त्यांच्या या मतावर मग लोकांनी, अभ्यासकांनी टीका केली आणि अलीकडे लोक असं म्हणतात की ते चुकीचं होत आहे. असुर फक्त असिरियाचेच होते, कारण असिरिया हे नावच आहे आणि इजिप्तमधल्या एका राजाचे नाव असुर बनीपाल होतं. म्हणजे असुर शब्द असलेले अनेक राजे इजिप्तमध्ये होऊन गेले, तसेच असिरिया म्हणजे इराकमध्ये होऊन गेले. असिरियाचा जो भाग आहे तो टायग्रीस आणि युफ्रेटिस या दोन नद्यांच्या मधला भाग, ज्याला मेसोपोटेमिया असंही पूर्वी म्हणायचे, तर त्याचे असिरिया आणि सुमेरिया असे दोन भाग. तर तिथे जे शोध लागले त्यातून तिथली संस्कृती उदयाला आली, तिचा संबंध भारतातल्या सिंधू संस्कृतीशी होता, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. राजवाड्यांना असं वाटलं की असिरिया हा उल्लेख आहे म्हणजे असुर जे आपल्या पुराणामध्ये उल्लेख ज्यांचा केला जातो ते तिथले होते असं त्यांनी त्या काळात प्रतिपादन केलं. पण असुर शब्दाचा अर्थ त्या ठिकाणी सूर्य होतो, सूर्याला मानणारे लोक आणि त्या लोकांचा प्रदेश म्हणजे असिरिया, अशा तऱ्हेने अर्थच वेगळा आहे मुळात. मी तिकडल्या भाषेचा अभ्यास नसल्यामुळे राजवाड्यांनी हे मत मांडलं. आपल्याकडे लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी असुर शब्दाचा वेगळा अर्थ लावलेला आहे, तो संस्कृतच्या व्याकरणानुसार लावला आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की असु हा शब्द आहे त्याचा अर्थ होतो प्राण रक्षण करण्याची विद्या किंवा कला. म्हणजे एखाद्याला अपघात झाला, एखाद्याला आजार झाला किंवा युद्धामध्ये अनेकांना दुखापत होते, तर अशा माणसांना, अशा लोकांना वाचवण्याची जी कला ज्याच्याकडे आहे त्याला र हा उपसर्ग असुर, प्राण रक्षण करण्याची कला किंवा विद्या ज्यांना अवगत आहे अशा लोकांना असुर म्हटलं जात असे भारतात, असा अर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींनी संस्कृतच्या व्याकरणानुसार लावला. याचा अर्थ असा होतो, जे डॉक्टर लोक आहेत ते असुर आहेत. म्हणजे अख्ख्या डॉक्टरांना तुम्ही वाईट नाही म्हणू शकत ना. कोरोना काळात डॉक्टरांनीच आपल्याला वाचवलं किंवा अनेक ठिकाणी अपघात होतात तेव्हा डॉक्टरच वाचवतात आपल्याला, आणि काही झालं तर डॉक्टरकडे जातो. साधी सर्दी शिंका जरी यायला लागलं तरी डॉक्टरकडे जातो. म्हणजे आपला तो आधार आहे आपल्या आरोग्याचा. अशा लोकांना आपण वाईट कसं म्हणणार? मग असुरांना वाईट का म्हटलं गेलं याचाही आपण शोध घेतला पाहिजे. आणि जो लक्ष्मण शास्त्री जोशींनी आणखी एक फार महत्वाची गोष्ट सांगितली, ती आपण लक्षात घेतली पाहिजे की सूर हा शब्द देवासाठी वापरण्यात येतो, पण त्याचा अर्थ होतो जे असुर नाही ते सूर असा अर्थ होतो, असं लक्ष्मण शास्त्री जोशी म्हणतात. लक्ष्मण शास्त्री जोशी यांचा खूप कठोर परिस्थितीत त्यांनी अभ्यास केला, कठीण परिस्थितीत अभ्यास केला आणि संस्कृतचं व्याकरण ज्या तऱ्हेने अभ्यासलं जातं वाराणसीमध्ये त्याच्या एका पक्षामध्ये ते होते आणि त्यांनी तिथून ते ज्ञान आणलं आणि त्यावर आधारित सगळे ग्रंथ लिहिले. इतक्या मोठ्या माणसाबद्दल बोलताना आपल्याला थोडा विचार करावा लागतो की त्यांनी लावलेली उत्पत्ती खरी आहे की खोटी आहे. तर त्यांचं म्हणणं ते खरं निघालं, कारण असुमती नावाची देवता ऋग्वेदामध्ये आहे, म्हणजे जिच्याकडे अशा तऱ्हेने प्राणरक्षण करण्याची कला किंवा विद्या आहे असा त्याचा अर्थ होतो. तर अशा तऱ्हेने हे शब्द असुशी जोडणारे असुमाया हा शब्द आहे. माया हा शब्द म्हणजे एखादी कला किंवा विद्या. मायाचा अर्थ प्रेम असाही होतो. मायावी हा शब्द आहे ऋग्वेदामध्ये, यातुधान हा शब्द येतो, तसा मायावी हा शब्द येतो. मायावी म्हणजे ज्यांच्याकडे ही कला अवगत आहे ते लोक, म्हणजे ते असुर. म्हणजे वनस्पतीचे अभ्यासक आहे, आयुर्वेदात ज्यांनी संशोधन केलेली आहेत, आपल्याला नवीन नवीन औषधं निर्माण करून दिली, नवीन शस्त्र आयुध किंवा अवजार निर्माण केली, असे जे लोक आहेत म्हणजे प्रामुख्याने प्राणरक्षण करण्यासाठी हे सगळे असुर आहेत. आता ओघाओघात मी शस्त्रांचा उल्लेख केला, हत्यारांचा उल्लेख केला, आयुधांचा उल्लेख केला. हिमालयाच्या पायथ्याशी असुर आगरिया नावाची एक जमात आहे आणि असुर आगरिया नावाच्या जमातीचे लोक हे शस्त्रच निर्माण करतात. अजूनही ते लोखंडापासून शस्त्र निर्माण करतात. याचा अर्थ त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये, त्यांच्या पूर्वजांमध्ये अनेक वर्षांपासून शस्त्र निर्माण करण्याची कला अवगत होती. ती परंपरा अजूनही भारतात आहे. म्हणजे असुर नावाचे लोक आहेत, उत्तर भारतात असुर जातीचे लोक आहेत आणि ते लोक महिषासुराला आपलं दैवत मानतात. एकीकडे आपण महिषासुराला दुर्गा देवीच्या पायदळीत उडवतो, पण असुर नावा जातीचे लोक जे उत्तर भारतात आहे ते महिषासुराला आपलं दैवत मानतात, त्याची पूजा करतात, त्याच्या मूर्ती आहेत, आपल्या आडनावाच्या पुढे ते असुर शब्द वापरतात. याचा अर्थ प्राणरक्षण करणारे जे शस्त्र निर्माण करणारे लोक सुद्धा असुर आहेत. जसे वैद्यक शास्त्रातले लोक असुर आहेत, तसेच शस्त्र निर्माण करणारे सुद्धा असुर आहेत. म्हणजे हा शब्दाचा सरळ सरळ अर्थ आहे. मग देवासुर संग्रामाचा अर्थ काय होतो? देवांचा या लोकांशी संघर्ष झाला जे शस्त्र निर्माण करण्यात प्रवीण होते. आणखी असुराशी समकक्ष आणखी एक शब्द वापरण्यात येतो, तो म्हणजे राक्षस.
राक्षस हाही शब्द वाईट या अर्थाचा आपल्याकडे प्रचलित झाला आहे आणि इंग्लिशमध्ये डेमन शब्द आहे. डेमनॉलॉजी नावाचं एक विशिष्ट शास्त्र तयार झालं आहे, त्यात प्रचंड पुस्तकं मिळतात. मला साधारणतः अशी 150 पुस्तकं मिळाली इंग्रजीमध्ये, डेमनॉलॉजी, सॅटनिझम वगैरे या विषयावर. म्हणजे ज्यांना आपण सॅटन म्हटलं, ज्यांना डेमन म्हटलं, ते लोक कोण होते मुळात? तर ते या देशाचे रक्षक होते. आणि आपल्या संस्कृतमध्ये जी वैदिक संस्कृत नाही, पाणिनीय संस्कृत जी आहे तिच्यामध्ये रक्षस हा एक शब्द आहे. रक्षस म्हणजे रक्षण करणे, हा धातू आहे, रक्षस धातू आहे. रक्ष याही शब्दांनी त्याचा उच्चार होतो. आणि रक्षक आहे, रक्षण करणारे, ते राक्षस. आता आपले बॉडीगार्ड असतील, नेते लोकांचे बॉडीगार्ड असतात, किंवा आपल्या घराच्या समोर चौकीदार बसवतो, किंवा शेताचं रक्षण करणारा राखणदार, हाही रक्षण करणार. आपण राखणदारावर यापूर्वी माहिती पाहिली आहे. तशा तऱ्हेने हे सगळे बॉर्डर सिक्युरिटी फोर्सवाले, सीमा रक्षक दल किंवा तटरक्षक दल, जे तट आहे समुद्राचा तट, याची जे रक्षक आहेत, रक्षक शब्द सगळीकडे वापरतात, तर हे लोक वाईट कसे? ज्यांनी पोलीस आहेत, मिलिटरीवाले आहेत, पॅरामिलिटरी फोर्सेस आहेत, हे सगळे लोक राक्षस आहेत. म्हणजे वाईट आहेत का ते? ते वाईट नाहीये. पण त्यांना वाईट कोणी ठरवलं? ज्या वैदिकांना ते आपले शत्रू वाटत होते. याबद्दल श्रीपाद दामोदर सातवळेकर यांनी 1925 मध्ये महाभारती समालोचना नावाचा ग्रंथ लिहिला. या ग्रंथाला पुढल्या वर्षी 100 वर्ष होतील. सातारा जिल्ह्यातल्या औंधला त्यांनी स्वाध्याय मंडळ नावाची संस्था स्थापन केली. त्या संस्थेच्या वतीने हा ग्रंथ त्यांनी प्रकाशित केला. त्यात त्यांनी म्हटलंय की रक्षक शब्दाचा अर्थ रक्षण करणारे असा होतो आणि रक्षण करणारे लोक आपल्या देशाचं, आपल्या प्रदेशाचं, आपल्या शेतीचं रक्षण करीत असत. आपण क्षेत्रपालावर यापूर्वी माहिती पाहिली. क्षेत्रपालचा अर्थ होतो रक्षण करणारा आपल्या प्रदेशाचं. तशा तऱ्हेने क्षेत्रपालांची पूजा आपल्या ग्रामदैवतांच्या रूपाने आजही होते, कुलदैवताच्या रूपाने होते. ज्योतिबा, खंडोबा, मुंजोबा, विरोबा, शिदोबा, भासोबा हे सगळे क्षेत्ररक्षक आहेत आणि क्षेत्रपाल आहेत. तर यांना त्यांनी राक्षस का म्हटलं? कारण ते आपल्या शेतीचं रक्षण करत होते. सातवळेकरांनी एक महत्वाची गोष्ट सांगितली की arya लोक ज्या ठिकाणी यज्ञ करीत ती भूमी त्यांच्या मालकीची होत असे, पण आपल्या भूमीचं रक्षण करणारे लोक जे आहेत त्यांना राक्षस म्हटलं गेलं. म्हणून राक्षस विरुद्ध देव हा जो संघर्ष आहे तो संघर्ष अशा तऱ्हेने arya विरुद्ध अनार्य, वैदिक विरुद्ध अवैदिक, इराणमधले arya विरुद्ध भारतातले राक्षस असा संघर्ष सरळ आहे. आणि त्याला देवासुर संग्राम या नावाने अतिशय लोकप्रिय केलाय आपल्या पुराणांनी. आणि त्याच्यामध्ये असुर हे वाईट आणि देव चांगले हे सिद्ध करण्याकरता त्यांनी खूप खटपटी केल्या. समुद्र मंथनाच्या वेळेस जो वासुकी राक्षसाची त्यांनी दोरी केली आणि तो मेरू पर्वत वर आणायचा समुद्रातून, त्यातून रत्न मिळवायचे. मग देव ज्या बाजूला होते ज्या वासुकी सर्पाचा भाग धरणारे देव हे शेपटाच्या बाजूला दाखवले. राक्षस कुठे दाखवले? असुर किंवा राक्षस हे त्या वासुकी नागाच्या तोंडापाशी, तोंड धरणारे. आता तोंड धरणारे म्हणजे वासुकीचा नाग साप चावणार ना तुम्हाला, म्हणजे चावण्याची शक्यता आहे. मग तो वासुकी आपल्या तोंडातून आगीच्या ज्वाला बाहेर फेकीत असे, विष फेकीत असे, आणि ते सगळ्या कोणाच्या अंगावर जात असे? राक्षसांच्या. एकीकडे असुरांची मदत तुम्ही घेता तुमच्या प्रकल्पामध्ये आणि त्यांचं नुकसान होईल असंही पाहता. जे चांगलं होतं ते ते देवांनी घेतलं आणि जे जे वाईट होतं ते राक्षसांना दिलं. म्हणजे दारू मिळवण्याकरता, सुरा मिळवण्याकरता जो प्रयत्न केला असुरांनी, त्याची चुरस कथा त्या देवासुर संग्रामाच्या कथेत आहेत किंवा समुद्रमंथनाच्या कथेत आहेत. या सगळ्या कथांनी असुरांना, राक्षसांना अतिशय खलनायक किंवा खलपुरुष ठरवलेला आहे. म्हणजे जेव्हा एखाद्या संस्कृतीचे लोक पराभूत होतात तेव्हा त्या संस्कृतीचे महानायक खलनायक ठरवले जातात. म्हणजे राक्षस आपल्या भूमीचं रक्षण करत होते, त्या राक्षसांना खलनायक ठरवलं. म्हणून पुढे सातवळेकर असं म्हणतात, वाल्मिकीच्या रामायणामध्ये राम हा ऋषींना मदत करायला गेला, ऋषींना मदत करायला गेला. ऋषी काय करत होते? यज्ञ करीत होते आणि यज्ञाचा विध्वंस करण्याचं काम हे राक्षस करीत होते. मग त्याचं कारण सांगताना त्यांनी सांगितलं की राक्षस विरोध का करीत? आपल्या भूमीचं रक्षण करण्याकरता. आणि ऋषी हे यज्ञ का करीत? त्यांची भूमी बळकावण्याकरता. दुसऱ्याची जमीन बळकावण्याकरता केलेला प्रयत्न याचं समर्थन कसं काय होऊ शकेल? चीननी समजा भारताचा भाग बळकावलाच आहे, अरुणाचल प्रदेशचा काही भाग गेला, काश्मीरचा काही भाग गेला, तेव्हा आपल्या सैनिकांनी प्राण अर्पण केले. आणि प्राण अर्पण केले म्हणजे प्राण गेले त्यांचे रक्षण करताना. मग त्यांच्याबद्दल वाईट बोलतो का आपण? कारगिल प्रकरणात आपल्या सैनिकांचे प्राण गेले, त्याची आठवण म्हणून आपण 26 जुलैला मोठा उत्सव करतो. म्हणजे जे आपले प्राण रक्षण करणारे, शौर्य पदक देतो आपण, भारतरत्नासारखे पदक दिलेले आहेत, मोठे पदक दिलेले आहेत, आपण नागरी सन्मान दिलेला आहे. एकीकडे आपण आपल्या सैन्यांना मदत करतो, दुसरीकडे आपल्या पुराणांमध्ये ह्या भूमीच्या रक्षण करणाऱ्यांना वाईट म्हटलेलं आहे. त्याचं स्पष्टीकरण सातवळेकरांनी दिलंय की हे राक्षस वाईट नव्हते, हे आपल्या भूमीचं रक्षण करत होते. मग असुर आणि राक्षस हे दोन्ही शब्द चांगल्या अर्थाचे आहे. असुर हा श्रेष्ठ या शब्दाचा अर्थाचा शब्द आहे, ज्याच्यामध्ये ते आपल्या लोकांना वाचवीत असत. राक्षस हे आपल्या भूमीचं रक्षण करीत होते. आणि पुढे आणखी दोन शब्द येतात, दैत्य आणि दानव. याही शब्दाचे अर्थ तेच आहेत. म्हणजे जे असुर आणि राक्षस या शब्दाचे जे अर्थ आहेत तेच अर्थ दैत्य आणि दानव या शब्दाचे आहेत. आजही टीव्हीमध्ये एखादी कथा सांगताना, लहान मुलांच्या बालकथा सांगताना तो मासा किती मोठा होता, दैत्याकार होता, दानवाकृती त्याची होती. दैत्य आणि दानव हे शब्द भव्य दिव्य किंवा मोठ्या आकारातल्या व्यक्तीसाठी किंवा मोठ्या आकारातल्या एखाद्या प्राण्यांसाठी आजही वापरतात. डेमनिझम हा शब्द इंग्लिशमध्ये त्याच अर्थाचा आहे किंवा मॉन्स्टर हा जो शब्द त्याच अर्थाचा आहे. म्हणजे तिकडे सुद्धा अशाच प्रकारच्या समजुती आहे, भारतात आहे असं नाही. मग हे जे लोक होते भूमीचं रक्षण करणारे, यांच्याबद्दल दैत्य आणि दानव शब्द का वापरले, हाही आपण अर्थ शोधला पाहिजे. तर दिती नावाची मातृदेवता आहे, ऋग्वेदामध्ये तिचा उल्लेख आहे. आणि दितीचा अर्थ होतो तेजस्वी, प्रभा, दीप्ती हा जो अर्थ आहे तो दितीचाही अर्थ आहे. आणि ती ज्या लोकांची मातृदेवता होती त्यांना दैत्य म्हटलंय. म्हणजे दितीचे उपासक किंवा भक्त किंवा अनुयायी, काही ठिकाणी पुत्रही म्हटलाय. म्हणजे हा जो हिरण्यकश्यप होता तो दितीचा पुत्र होता असं पुराण सांगतात, पुराणिक सांगतात. आणि हिरण्यकश्यपचा मुलगा प्रल्हाद हा मग दितीचा नातू झाला ना. आणि तो प्रल्हाद आहे हा विष्णूची बाजू घेतो, म्हणून तो त्या मशीनमध्ये धुवून स्वच्छ होतो आणि त्याला त्यांनी राक्षस म्हटलेलं नाहीये. प्रल्हादाला राक्षस म्हटले नाही, हिरण्याक्षाला म्हटलंय, हिरण्यकश्यपूला म्हटलंय. हिरण्यकश्यप शब्दाचा अर्थ होतो सोन्याचा कासव, हिरण्याक्ष शब्दाचा अर्थ होतो सोन्याचे डोळे. म्हणजे त्याच्याकडे सोनं भरपूर असलं पाहिजे आणि तो श्रीमंत असला पाहिजे. त्याची जमीन बळकावण्याकरता विष्णूंनी केलेला प्रयत्न म्हणजे वामनावतार. आणि पुढल्या काळात बळी हा जो पाताळात गाडला गेला ही कथा तयार करण्यात आली. म्हणजे जे प्रल्हादाचे वंशज होते, हिरण्यकश्यपूचे वंशज होते. म्हणजे हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद, प्रल्हादाचा मुलगा विरोचन, विरोचनाचा मुलगा बळी, म्हणजे अशी ही राक्षसांची मालिका आहे. आणि बळीच्या मुलाचं नाव पुढे बाणासुर येतं. मग हे जर सगळे राक्षस आहेत, हे जर दैत्य आहेत, तर प्रल्हादाला दैत्य का म्हटलं गेलं नाही? एकीकडे कंस हा राक्षस म्हणून सांगितला, त्याची बहीण जी आहे पूतना तिला राक्षसीण म्हटलं, मग तिचा भाचा कृष्ण हा राक्षस का नाही? हा प्रश्न आपण पुराणिकाला विचारला पाहिजे. केवळ त्यांच्या गटात गेला म्हणून तो त्या वॉशिंग मशीन मध्ये धुवून स्वच्छ झाला आणि इकडे राहिला तर तो वाईट झाला. अशा तऱ्हेची प्रवृत्ती आजही आपण पाहतो. तशाच प्रकारे पुराणिकांनी दैत्यांना अशा तऱ्हेने बदनाम केलं. दानव हा शब्द त्याच अर्थाचा आहे. दनु नावाची एक मातृदेवता होती, त्या तशाच अर्थाची एक मातृदेवता ग्रीकांमध्ये आपल्याला आढळते. दानू नावाची ती पृथ्वीमाता आहे. दनु ही पृथ्वीमाता आहे आणि या पृथ्वीचे किंवा भूमीचे मालक जे आहेत भूमिपुत्र, त्यांना दानव म्हटलेलं आहे, दनुचे उपासक म्हणून. मग तो अर्थ वाईट कसा? म्हणजे शेतकऱ्यांच्या विरोधात असलेला हा दानव शब्द आहे. आणि विशेषतः जे लोक रक्षण करतात आपलं, त्यांना दैत्य म्हटलंय, त्यांनाच राक्षस म्हटलंय, त्यांनाच असुर म्हटलंय. शब्दाचे अर्थ अशा तऱ्हेने बदलवून टाकून आपल्या भारतातल्या मूळ रहिवाशांना बदनाम करण्याचा घाट पुराणिकांनी केला. आणि तोच दूरदर्शन किंवा चित्रपट किंवा अनेक मालिका, आता तर वेब सिरीज आहेत, म्हणजे अनेक प्रसार माध्यम आहेत, त्याच्यातून किंवा ग्रंथातून तर झालंच आहे, पण पाठ्यपुस्तकात सुद्धा अशा प्रकारचे उल्लेख येतात. आणि मग अशा तऱ्हेने असुर, दानव, दैत्य, राक्षस हे शब्द बदनाम केले गेले आहेत. पण याची माहिती सांगताना मोठं काही चुका केल्या पुराणिकांनी. कश्यप नावाचा कोणी सृष्टीचा निर्माता त्यांनी निर्माण केला.
आता हा कश्यप मुळात कुठला होता? हा इराणमधला होता. याबद्दलची माहिती पुराणिकच सांगतात. भविष्य पुराणातलं माहिती आहे की तो तिकडला शाकद्वीपामधला होता. त्याचा मुलगा भृगु आणि भृगूचे मुलं जे भारतात आले ते भार्गव, आणि भार्गवांचा जो नेता तो भार्गवराव म्हणजे परशुराम. अशा प्रकारची कथा पुराणिकच सांगतात. आणि त्याच कश्यपाला ज्या बायका होत्या, दिती नावाची बायका होती आणि तिचं एक दुसरं रूप अदिती. दिती आणि अदिती ह्या दोन्ही बायका कश्यपाच्या आहेत. पण अदितीपासून झालेले देव आदित्य आणि दितीपासून झालेले दैत्य अशी कथा पुराणिक सांगतात. मग एकाच पुरुषापासून झालेले हे जे त्यांची मुलं असतील ते वाईट कसे, हा प्रश्न पुराणिकांना पडत नाही, आपल्यालाही पडत नाही, कारण आपण शब्दाच्या अर्थाकडे, मूळ अर्थाकडे जात नाही. पण अशा तऱ्हेने या शब्दाचे मूळ अर्थ कळावे यासाठी आपण या ठिकाणी हा विषय चर्चेला घेतलाय. आज देवाबद्दल आपण माहिती पाहिली, तसंच आता दैत्य, राक्षस, असुर आणि दानव यांच्याबद्दल माहिती पाहिली. एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. ही माहिती असत्याची सत्यकथा या पुस्तकात आलेली आहे माझ्या, आणि हे पुस्तक विश्वकर्मा पब्लिकेशननी प्रकाशित केलेलं आहे आणि त्याची नोव्हेंबरपर्यंत सवलत त्यांची होती. आता पुण्याला बुक फेअर आहे 14 तारखेपासून तर 22 तारखेपर्यंत, त्या ठिकाणी ही फर्ग्युसन कॉलेजला बुक फेअर आहे, त्या ठिकाणी आपल्याला पुस्तकं विकत मिळतील. एवढं बोलून थांबतो.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, 020 24 52 55 38.